Nc manoranjan या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज मी आणि राघव तिसगाव जरीमरी मंदिर येथे माघी गणेशोत्सव जयंतीनिमित्त मंदिर येथे गणेश दर्शनासाठी आलो आहोत. आणि पाहू शकता इथे एक जरीमरी मंदिर, आईचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला गणपतीचं मंदिर. मी आणि राघव इथे आता दर्शन घेणार आहोत. हा आमचा राघव, माझा मुलगा, तो आणि मी आज या ठिकाणी दर्शनासाठी आलो आहोत. हे मागे असणारं मंदिर, बाजूला सुंदर असं हे बघू शकता <clears throat> decoration. हे मंदिर बनवण्यासाठी खूप खर्च केला आहे. कल्याणचा राजा या मंदिराला नाव दिलेलं आहे. आणि हे बघू शकता, हे खूप सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. जरीमरी मंदिरच्या जवळच माघी गणेशोत्सव निमित्त कल्याणचा राजा. तर आतमध्ये आता मी जाणार आहे आणि <clears throat> कल्याणच्या राजाचं दर्शन घेणार आहे. हा बघू शकता कल्याणचा राजा महागणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर अशी मूर्ती, जवळजवळ पंधरा फुटाची मूर्ती आहे आणि सुंदर अशी ही मूर्ती. आणि इथे भाविक दर्शनासाठी आहेत आणि येत आहेत, संपूर्ण कल्याण परिसरातून येतात. घरी बसल्या बसल्या तुम्ही सुद्धा गणपतीचं दर्शन घ्या. कल्याणचा राजा श्री महागणपती, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, असा हा सुंदर महागणपती इथे भाविक दर्शन आज घेत आहेत माघी गणपती. आणि ही मूर्ती बघा, खूप सुंदररित्या बनवलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
शुंडा प्रचंड आली मंडित गंडमौळी विस्तीर्ण कर्ण अवलोकी गजाननासे.
हे सुंदर असं गणपतीचं मंदिर.